आणि आता एक महत्त्वाची अपडेट. सायबर विभागातील बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेचे नवनवीन कारनामे समोर येत आहेत. तर आता रणजित कासलेच्या विरोधात अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये 6 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. अंबाजोगाई इथल्या कुणाल एंटरप्राइजेसच्या सुधीर चौधरी यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आईची तब्येत बिघडल्याचा बनाव करत कासलेने सुधीर चौधरींकडून 6 लाख रुपये घेतल्याचा आरोप चौधरी यांनी केला. तर आपण पाहतोय सायबर विभागातील बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याचे आता नवनवीन कारनामे समोर येत आहेत आणि आता त्याच्यावरती फ्रॉडचा देखील आरोप करण्यात येतोय. आणि आता एक महत्त्वाची अपडेट. सायबर विभागातील बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेचे नवनवीन कारनामे समोर येत आहेत. तर आता रणजित कासलेच्या विरोधात अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये 6 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. अंबाजोगाई इथल्या कुणाल एंटरप्राइजेसच्या सुधीर चौधरी यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आईची तब्येत बिघडल्याचा बनाव करत कासलेने सुधीर चौधरींकडून 6 लाख रुपये घेतल्याचा आरोप चौधरी यांनी केला. तर आपण पाहतोय सायबर विभागातील बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याचे आता नवनवीन कारनामे समोर येत आहेत आणि आता त्याच्यावरती फ्रॉडचा देखील आरोप करण्यात येतोय.